मित्रांनो, ह्या दोन हजार चोवीसच्या मध्ये त्यावेळेस ते आमचं चिंटी आमच्या घरी आली. एक व सुरुवातीलाच मला वाटतं जानेवारी फेब्रुवारी असेल, एक वर्ष होऊन गेलं तर मला वाटतं. आणि हा डिसेंबर महिना उजाडला. डिसेंबर महिना तुम्हाला आधी सुरुवातीला म्हणलं होतं की हा डिसेंबर महिना आम्हाला खूप त्रासदायक गेला, व्यावसायिकदृष्ट्या नाही, मानसिकदृष्ट्या. कारण की पहिल्या शनिवारी, डिसेंबर महिन्यातल्या पहिल्या शनिवारी आमची तिन्ही मांजरी घरात होत्या. साधारणतः सहा साडेसहाला लायरा बाहेर गेली, या बाकीच्या घरातच होत्या. माझा मुलगा बेडरूममध्ये पलीकडे बसलेला होता, मी हॉलमध्ये होतो, माझी मिसेससुद्धा हॉलमध्ये होते. आणि मुलगी त्यावेळेस परदेशात गेली होती, परदेशात होती, ती दुसऱ्या दिवशी येणार होती. मुलगा आतमधनं पळत आला ह्या खोलीत की पप्पा आपल्या मांजरी घरात आहेत का? म्हणलं काय झालं? म्हणले शेजारच्या बिल्डिंगमधनं कुत्र्यांचा आणि मांजरांचा आवाज येतोय भांडण्याचा. तसं म्हणल्यावर मुलाला म्हणलं तू पळ खाली, मी आलो. मी पण टॉर्च घेतला, आम्ही दोघं खाली पळालो. शेजारच्या बिल्डिंगच्या एंट्रन्सलाच आमच्या खाली जे तीन चार कुत्री आहेत, ती कुत्री तिकडनं येताना दिसली, पण मांजराचा आवाज काही येत नव्हता. आम्ही पटकन त्या शेजारच्या बिल्डिंगच्या गेटमधनं आत गेलो, पाहिलं तर एक मांजर मरून पडली होती. या तीन कुत्र्यांनी तिला मारून टाकलं होतं. मी म्हणलं मुलाला म्हणलं अरे ही आपली, मुलगा पळत पुढे गेला आणि म्हणलं पापा ही आपली लायराच आहे. काय करावं सुचत नव्हतं. आता या कुत्र्यांना बोलणार तरी काय, ते सुद्धा आमच्या दुसऱ्या म्हणजे एका फॅमिलीचे पाळीव कुत्रे आहेत ते, आणि ते शेवटी मूक प्राणी, त्यांचं त्यांना काय माहिती, त्यांना बोलून काय करणार. मुलांना म्हणले एक काम कर, घरी जा, पेपर घेऊन ये, कापड घेऊन ये, आपण तिला कागदात आणि कापडांमध्ये हे करू. मुलगा वर गेला, मिसेसने विचारलं काय झालं? मुलांनी सांगितलं की कुत्र्यांनी आपल्या लायरीला मारलं, मारून टाकलं. तिचे दोन्ही गुडघे प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे डॉक्टरांनी तिला जास्त चालायला वगैरे सांगितलं नाही, जास्त जिने चढू नका वगैरे, पण तरीही ती त्या परिस्थितीत खाली आली आणि मला खात्री होती की ती खाली येणार.
आणि ती खाली आलं, मी तिला म्हणलं की नको जाऊ पुढं, मी घेऊन येतो. नाही नाही बोले, मला माझ्या लायरीला बघायचं. आणि जसं तिने त्या लायरीला पाहिलं तसा हंबरडा फोडला. कापडात त्या आमच्या लायरीला उचललं मी, पेपरमध्ये गुंडाळलं आणि घरात घेऊन आलो. आणि आम्ही तिघंही रडत होतो. आणि या दोन मांजरी बाकीच्या, चिंगा आणि चिंटा, हे सुद्धा घरात होते. त्यांनाही वातावरण कळलं, म्हणजे लगेच कळालं की आपल्यात आपली एक मांजर नाही आहे नाही आहे म्हणजे आता या जगात नाही आहे. त्यामुळे ते सुद्धा खूप शांत होते. मुलगी परदेशातनं येणार होती दुसऱ्या दिवशी पहाटे, तर त्यामुळं आमचं ठरलं की जर तिचा रात्री फोन आला फ्लॅटमध्ये बसायच्या आधी तर तिला सांगायचं नाही काही की मांजरीचं असं असं घडलं आहे, तिला आल्यावर आपण सांगू. त्यामुळं आणि तिचा फोन आला, आमचं असं बोलणं झालं, त्याच वेळेस तिचा फोन आला आणि नेहमीप्रमाणे तिनेही विचारलं की आपल्या मांजरी कशा आहेत, ह्या ही मांजर काय करते, ती मांजर काय करते, लायरी काय करते. म्हणजे अक्षरशः त्यावेळेस माझ्या पत्नीचा असा हंबरडा रडण्याच्या परिस्थितीमध्ये ती होती आणि डोळ्यातनं पाणी अश्रू यायला सुरुवात झाली होती. पण तरी म्हणली नाही ती ठीक आहे, व्यवस्थित आहे, तू कशी आहेस, कधी बसतेस फ्लाईटला, इतके किती पोचतेस एवढ्या वाजता, ठीक आहे तू ये सकाळी आपण बोलू. फोन कट केला आणि पुन्हा ती रडायला लागली. रात्रभर आमचे लायरा आमच्याबरोबर होती. त्या रात एवढ्या रात्री काय करणार. मग सकाळी सात साडेसातला मुलगी यायच्या आधी मी म्हणलं की तिला दफनविधी करावा म्हणून आमच्या इथं एका ठिकाणी तिला खड्डा करून त्या ठिकाणी आम्ही तिला पुरलं. आणि अशा पद्धतीने डिसेंबर महिन्यातल्या पहिल्या शनिवारी आमची लायरा आम्हाला सोडून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळ म्हणजे ते झाल्यानंतर मुलगी आली. मुलगी घरात आल्या आल्या तिला काही सांगितलं नाही. ती जाऊन घरात आल्या आल्या तिने पाहिलं की ही मांजर आहे, ती मांजर आहे, लायरी कुठं आहे. मग तिला सांगितलं की असं असं झालं आणि लायरी आपल्याला सोडून गेली. तिचं रडणं, तिची आई गोष्टी, हे सगळं काही चालू होतं. आणि त्या दुःखात आम्ही सगळेजणच होतो. मुलांनीसुद्धा ते ती पाहिलं आणि आमच्या लायरीचा मृतदेह आम्ही घरात आणलेला होता. रात्रभर होता, रात्र जवळजवळ जागूनच काढली होती आम्ही. अंत्यविधी झाला, सगळं झालं, मुलगी आली. मग एक दोन तीन दिवस झाले आणि दोन तीन दिवसानंतर आमचा चिंगा आजारी पडला. साधारणतः शुक्रवार असेल, शुक्रवारी आमचा चिंगा आजारी पडला. थोडासा वीक जाणवत होता म्हणलं, आणि तो आठवडाभर या लायरीच्या दुःखामध्ये तो सुद्धा होता, चिंटीसुद्धा लायरीच्या दुःखामध्ये होते. त्यामुळे आम्हाला वाटलं की शांत बसला असेल, तिला लायरीची आठवण येत असेल, कारण की तिघही खेळायचे एकमेकांबरोबर, मस्ती करायचे, खूप मस्ती करायचे. आणि झोपायची वेळ झाली की तिघं एकमेकांच्या कुशीत झोपायचे. मी असंही हे त्यांचे संबंध होते. त्यामुळे कदाचित वाटलं की त्या दुःखामध्ये आमची चिंगा असेल म्हणून हे झालं. परंतु शनिवारी रात्री त्या चिंगाला त्रास व्हायला लागला. औषध होतं घरात, औषध दिलं, शनिवारी सकाळी दिलं, संध्याकाळी दिलं. कारण त्यावेळेस थंडी जोरात, कडाक्याची थंडी होती. आपल्याला आठवतं की पुण्यामध्ये डिसेंबरच्या फर्स्ट सेकंड वीकमध्ये खूप थंडी होती आणि त्या थंडीमुळं ती गारटली का काय असं म्हणून मी तिला माझ्या कुशी उशीपाशी तिला झोपवलं, तिच्या अंगावर चादर टाकली, छोटी तिच्यासाठीची चादर, आणि झोपवलं होतं. रात पहाटे सहाच्या आसपास मला जाग आली म्हणून मी उठलो, पाहिलं तर चिंगा माझ्यापाशी नव्हता. बाथरूमला जाऊन आलो मी, तर बघत होतो इकडं तिकडं, तर कुठं चिंगा दिसला नाही. परंतु सगळं झोपलेत, आवाज नको द्यायला म्हणून मी काय आवाज दिला नाही. बाथरूमला जाऊन बाहेर आलो तर किचनच्या आणि वॉश आमच्या बाथरूमच्या मधल्या पॅसेजच्या दारामध्ये चिंगा आडवा पडलेला मला दिसला आणि मी ओळखलं की चिंगा गेला. आणि शनिवार होता तो पण, दुसरा शनिवार डिसेंबर महिन्यातला, आणि आमचा चिंगा गेला, आडवा पडला. आणि त्याच्या पोझिशनवरनं मला लक्षात आलं की तो पण गेला. मिसेसला उठवलं, मुलीला आवाज दिला, म्हणलं असं असं झालं, चिंगा गेला. पुन्हा मागच्या शनिवारसारखं या शनिवारी आमच्या सगळ्यांच्या सर्वांवर दुःख कोसळलं. माझ्या मिसेसचा भाऊ म्हणजे माझ्या मुलांचा मामा, तो सुद्धा या प्रा आमच्याकडं तो अस असतो, म्हणजे आमच्या घरी तो येणं जाणं असतं त्याचं. तो सुद्धा ह्यांना खूप लाड करायचा ह्या मांजरांचा. आमच्या मांजरांना एक आठवण सांगतो की आमची ही जी चिंगा होती ना, तिला सकाळी सहा वाजता नाश्ता लागायचा. आणि नाश्ता काय करायची, तिला वेफर्स ती खायची, वेफर्स, बिस्किट्स. तर आम्ही म्हणजे खास तेही बुधानीचे वेफर्स जे आहेत ते असायचे. मग मी माझ्या कुशीला ते बुधानी वेफर्सचं पाकिट घेऊन रात्री झोपायचो. ही सकाळी सहा वाजले की माझ्यापाशी येणार, माझ्या तोंडावरची चादर काढणार, गालाला तिच्या पंजानी मला उठवायचा प्रयत्न करणार, उठलो ना तर कानापाशी येऊन आवाज देणार, तरी नाही उठलो तर माझी किस पप्पी घेणार, आणि तरी नाही उठलो की मग कानाला हळू चावणार. हे तिचे पाच मिनटं ती एक्सरसाइज ही चालू असायची. म्हणजे मी कधी पटकन उठायचो, तिला द्यायचो, ती खायची, मग गप झोपायची. पण नाही बाबा आता मी नाही उठत असं म्हणून झोपलो की ती हे पुढचे सगळे प्रकार करत बसायची. आमच्या घरच्यांना सगळ्यांना माहिती होतं की ती चिंगा पप्पाची किशी घेती सकाळी, जर पप्पानी पप्पा उठले नाही तर, आणि मग तिला देणं चालू असायचं. बरं, ह्यांच्यासाठी वेपर्स, मग त्यांचा मामा, माझ्या मुलांचा मामा, त्या मांजरांचाही मामाच म्हणा, तो पण वेपर्स घेऊन यायचा, चिकन घेऊन यायचा त्यांच्यासाठी. फोनवरनं, क कारण तो इथं नाही, तो बारामतीला कामाला आहे, तर तो नेहमी यांची चौकशी करायचा. फोन केला की चिंगा कशी आहे, लायरी कशी आहे, चिंटी कशी आहे, मग त्यांच्याबद्दलच हे चालू असायचं. आणि मागच्या आठवड्यापासून लायरी गेल्यामुळं लायरीची आठवणी हे सगळेजणं सांगायचे. घरी बसले की यांच्या याच गप्पा असायच्या. मग त्याला फोनवर ते एवढ्या पहाटे नाही सांगितलं. दुपारी त्याचा फोन आला त्यावेळेस त्याला सांगितलं की चिंगा गेला. आमच्यावर तर डो डोंगर कोसळल्याच होता. मग त्याचंही सकाळी सात साडेसात आठ वाजता अंत्यविधी एका ठिकाणी खड्डा करून त्यांना पुरलं त्या आमच्या चिंग्याला, आणि झाला शांतता. ज्यावेळेस हा त्यांचा मामा आला, माझ्या मिसेसचा भाऊ आणि माझ्या मुलांचा मामा, तो खालनंच रडत आला.
कारण की हा चिंगा त्याच्या खूप आवडता, खूप जवळचा. म्हणजे हा तो घरात येऊन बसला की हा चिंगा हमखास जाणार आणि त्याच्या मांडीवर बसणार. इतर दुसऱ्या मांजरी म्हणजे लायरी किंवा चिंटी ह्या जर त्याच्या मांडीवर बसल्याला दिसल्या की तर हा चिंगा त्यांच्याशी भांडायचा, माम त्याच्या मामाशी भांडायचा, त्याच्या मा त्याच्याशी बोलायचा नाही. अतिशय ॲटिट्यूड त्या चिंग्यामध्ये. आणि त्याचे हावभाव किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत खूप खूप वेगळे. म्हणजे आपल्या जन आमच्या आपण म्हणतो की प्राण्यांना काय समजतं, तर आम्ही बोललेल्या प्रत्येक गोष्टी आमच्या ह्या तीनही मांजरींना कळत होत्या. उठ, बस, इकडं ये, झोप, जेवायला चल, बाहेर चल, आत ये, सगळं सगळं. त्यामुळं ते एक वेगळंच कॉम्बिनेशन तयार झालं. आणि लायऱ्याच्या लायरीच्या पाठोपाठ आठ दिवसांनी चिंगा गेली. मामाही डिस्टर्ब, आम्ही डिस्टर्ब, काय करावं हे समजत नव्हतं आणि असं का व्हायला लागलं हेही कळत नव्हतं. की ठीक आहे, मनाला आपण एक हे दिला की नाही बाबा, त्यांचं आयुष्य आपल्या घरात एवढंच होतं, त्यांचा कार्यकाल एवढाच होता, त्यामुळे ते आपल्याला सोडून गेल्या. एक लायरीला आमच्या कुत खालच्या कुत्र्यांनी मारलं आणि ही चिंगा आमच्या घरात तिनं प्राण सोडला. माझी मुलगी साधारणतः तासभर त्या चिंगीला कुशीत घेऊन बसली होती. कळत नव्हतं काय करायचं. आणि रविवार असल्यामुळे तिलाही सुट्टी होती. मग सात साडेसातला तिला ज्यावेळेस पुरायचं होतं ते सगळेजण रडत होतो आम्ही. आणि हा दुसरा धक्का आम्हाला डिसेंबरच्या दुसऱ्या शनिवारी लागला. त्यातनं शनिवार म्हणलं की आम्हाला धाकधूक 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 व्हायला लागायची. तिसरा शनिवार आला, चिंटी आमच्याकडे एकमेव मांजर शिल्लक राहिलेली, त्यामुळे तिला बाहेर सोडायचं नाही, इकडं नको सोडायला, असं सगळं बंधनं. खाली कुत्रे असल्यामुळं ते मारतील, त्यामुळे त्यांना नाही सोडायचं मुलीचं म्हणणं. परंतु मांजर होती, तिला किती वेळ घरात आपण हे बंदिस्त करून ठेवणार, त्यामुळं मग सोडलं तिला बाहेर.
आत बाहेर आत बाहेर ये जा. पण तिच्यामध्ये एक फरक जाणवला मित्रांनो, या दोन मांजरी घरात नव्हत्या, लायरा आणि चिंगा, हे तिला जाणवत होतं. आमच्या मेन एंट्रन्समधनं घराच्या ती आत यायची, सगळीकडे आवाज, सगळ्या खोल्यांमध्ये आवाज द्यायची त्यांना, गॅलरीत जायची, गॅलरीत आवाज द्यायची आणि शोधायची त्यांना, आणि नाही दिसली की पुन्हा बाहेर निघून जायची. त्यांचा जो नेहमीचा रूट होता बाहेरचा फिरायचा, त्या सगळीकडे ते जाऊन शोधायची आणि अक्षरशः ओरडणं म्हणतात ना, तशी ती ओरडत होती शोधायला येणं. मग ते इरिटेटसुद्धा आपण व्हायचो की अरे अख्ख्या बिल्डिंगमधल्या लोकांना तो आवाज जायचा की रात्री बारा एक वाजता अशी ओरडायची. कदाचित ती तिच्या साथीदारांना लायरीला आणि चिंग्याला आवाज देत असायची आणि नंतर मग थकून झोपून जायची. आणि शुक्रवारी किंवा शनिवारी, आता जवळजवळ दहा पंधरा दिवस झाले या गोष्टीला, डिसेंबरच्या तिसऱ्या किंवा शनिवार झाल्यानंतर का शनिवारच्या आसपास दुपारी ही लायरी घरातनं बाहेर गेली तीन साडेतीन वाजता. आता बाहेर गेले की ती संध्याकाळी सात साडेसातला परत यायची, काय तर खायची, शोधायची आणि मग परत जायची. आणि मग दहा साडेदहाला आलं की आम्ही तिला सोडायचो नाही, मग तिला रात्रभर घरातच ठेवायचो. पण ही संध्याकाळी सहा साडेसहा सातला आली नाही. मुलगी कामावरून आली आठ साडेआठला, तिने विचारलं चिंटी कुठं आहे? तर म्हणलं नाही, ती दुपारी बाहेर गेली, अजून आली नाही, येईल. मग दहा साडेदहा झाले तरी चिंटीचा पत्ता नाही. मुलगी जाऊन खाली शोधून आली, शेजारच्या बिल्डिंगमधली शोधली, सगळीकडे बघितलं, आमची चिंटी कुठं दिसली नाही. तर म्हटलं ठीक आहे, गेली असेल कुठंतरी शेजारच्या बिल्डिंगमध्ये, कुठं टेरेसवर वगैरे राहिले असेल, किंवा उंदीर तिला मिळाला असेल, उंदीर खाऊन झोपली पण असेल कुठंतरी, सकाळी येईल. सकाळी नाही आली. मुलीला सकाळी कामाला जायचं होतं, ती आठ वाजता निघून गेली घरातनं. आम्ही आमचं सगळं आवरलं, मी माझं एक काम करून आलो, साडेबारा एकच्या आसपास मी घरी आलो. आणि त्यावेळेस का कोण जाणे की मला अचानक जाण वाटलं की नाही राव, शोधायला पाहिजे आता हिला. जवळजवळ चोवीस तास व्हायला आलेत. मग मी शोधायला बाहेर पडलो. शेजारची बिल्डिंग, आजूबाजूचा सगळा परिसर, शेजारी आमचे दुसरे आणखीन एक चाळ आहे ती सगळी परिसर, पलीकडे हायवे आहे, त्या संपूर्ण त्या भागातल्या सगळा भाग, हे सगळं शोधून काढलं, पण नाही सापडली.
मग परत पाच साडेपाच वाजता परत आवाज देत तिला, चिंटी चिंटी चिंटी, सगळीकडं आवाज देत होतो आम्ही, नाही सापडली नाही. रात्री मुलगी परत आठ साडेआठला आली, तासभर ती शोधलं. माझ्या मिसेसचे पाय इतके दुखत असूनसुद्धा ती सुद्धा एक तासभर त्या चिंटीच्या शोधात गेली, नाही सापडली. आता या गोष्टीला साधारणतः दहा पंधरा दिवस झालेत. ही स्टोरी तुम्हाला सांगण्यामागचं मित्रांनो कारण असं आहे की ठीक आहे, आमची लायरा गेली, त्यांना कुत्रीने कुत्र्यांनी मारलं, चिंग्यांनी ग प्राण सोडला, कदाचित अटॅक आला असेल थंडीमुळं किंवा याच्यामुळं. त्यांना तर काय आपण परत बोलवू शकत नाही किंवा परत आणू शकत नाही. परंतु माझी आपल्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे मित्रांनो, प्रार्थना करा आमचा चिंटी, आमची चिंटी सुखरूप घरी यावी यासाठी तुम्ही सगळेजण प्रार्थना करा. आम्ही तर करतोच आहोत, रोज वाट बघतो. माझ्या पत्नीला आणि मिसेसला असे भास होतात मांजरीच्या आवाजाचे, आवाज येतोय, मांजरीचा आवाज येतोय. पण माझी खरंच विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, कारण की आपण म्हणतो की आपण जे खरोखर मागतो आणि प्रार्थना करतो, आपण सगळ्यांनी मिळून जर प्रार्थना केली तर कदाचित माझी चिंटी परत येईल. धन्यवाद.